की विरोधकांना फक्त राजकारण करायचंय त्यांचा पर्दा फॉश झालेला आहे विरोधी पक्षाने केवळ राजकारण हा विषय सोडवण्याची भूमिका नाही हा गोंधळ सदाचा बाप लपवण्यासाठी आहे की काल मराठा आरक्षणा संदर्भात सर्व पक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेड निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत अध्यक्ष महाराज तेड निर्माण होत आहे अध्यक्ष महाराज महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे हे ओबीसीच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं आहे अध्यक्ष महाराज उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता लहान मुलं बसली होती ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं परंतु विरोधी पक्षाने त्याच्यावरती बहिष्कार घातला अध्यक्ष महाराज विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय यांना ना ओबीसीची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे माझ माझ या सभागृहाच्या मार्फत खुला आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज की, की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाही आहे हे आज जाहीर करून टाका नाना भाऊ आपण जाहीर करून टाका विरोधी पक्ष नेते आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे आणि अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझं या सभागृहाच्या मार्फत या सभागृहाच्या मार्फत मनोज ही आव्हान आहे विनंती आहे हात जोडून विनंती अध्यक्ष महाराज विरोधकांना फक्त राजकारण करायचंय त्यांचा पर्दा फॉश झालेला आहे त्यांना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचंय त्यांना या महाराष्ट्रामध्ये सलोख्याचं वातावरण हे भगवत नाही अध्यक्ष महाराज आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेनी आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावत चर्चा करण्यासाठी आमंत्रण देत त्यावेळेला प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज यांना काही पडलेली नाही मराठ्यांची अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य साटमजीनी या ठिकाणी कालच्या बैठकीच्या संदर्भात जी भूमिका मांडली आणि त्यांनी यांना बोलू द्या मग यांना बोलू द्या मग आम्ही बोलतो शुमौ दे। शुमौ दे। बोलू द्या अध्यक्ष महोदय सन्मान बोलू द्या म्हणजे नाना त्यांनी माझं नाव घेतलंय अध्यक्ष महोदय ज्या वेळेला बोलायला बोलायला तर का नाही आलय का नाही आलं अध्यक्ष महोदय हा प्रश्न आमचा अध्यक्ष महोदय काल अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या आयुष्यात सर्व पक्षीय बैठक बोलवली बाहेर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते अगोदर सांगतात येणार मग तुमच्या बरोबर आम्ही येऊ मग ही चर्चा करू आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय विषय हाय महत्वाचा ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो कोणाला फोन येतो कोणाचा एस एम एस येतो आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो येतो ये म्हणणारे बरोबर येतो म्हणणारे आता बरोबर येतो म्हणणारे अचानक असा कोण यांचा बोलवता धनी आहे अध्यक्ष महोदय की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांच्या बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कुठेतरी बोलवता त्यांनी आहे तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका येतो सांगून सुद्धा जाऊ नका अध्यक्ष महोदय आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय समाजवाट बघतो हो अध्यक्ष महोदय आंदोलन करतोय करतो समाज या सभागृहाकडनं सर्व पक्षाकडनं अपेक्षा करतोय अध्यक्ष महोदय समाज समाजाची मागणी चुकीची नाही समाजाची भूमिका चुकीची नाही समाजाबरोबर आपण सगळ्या होते दाखवण्याची वेळ येते त्यावेळेला मात्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि उभाटा सेना वेगळी भूमिका घेते अध्यक्ष महोदय हा खरंचा मुद्दा अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांनी भूमिका स्पष्ट करावी त्यांचं समर्थन आहे की नाही सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवतात आणि कोण कौन? मॅसेज कोणा झाला अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टी या सभागृहासमोर आपल्यासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय तोपर्यंत चालणार नाही अध्यक्ष महोदय ओबीसी वेगळं सांगा मराठा वेगळं सांगा दोघांची मांड वेगळी राहा आणि प्रत्यक्ष मात्र राजकारण करा विरोधी पक्षाने केवळ राजकारण या विषयाच केलंय हा विषय सोडवण्याची भूमिका नाही हा विषय सोडवण्याची भूमिका एकनाथ लाख शिंद्याची घेतली त्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी घेतली आरक्षण टिकलं अध्यक्ष महोदय आरक्षण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं त्याही वेळेला अध्यक्ष हो महोदय बाहेर यांची वेगळी भूमिका आणि अध्यक्ष महोदय या राजकारणाला मराठा समाजाविरोधी पक्षाच्या राजकारणाला एका अर्थाने पिचलाय त्या अर्थाने तो निर्विरोध करतोय आणि म्हणून यांची भूमिका काय अध्यक्ष महोदय हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टापर्यंत आरक्षण टिकणार सरकारने दिलं अध्यक्ष महोदय आज दहा टक्के आरक्षण आहे दिलेलं अध्यक्ष महोदय तरी अध्यक्ष महोदय त्या विषयावर मनोज जरांगे यांच्या भूमिकेला आपण समर्थन देत असाल तर तुम्ही का न्यायाला अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय

पार्टी जा काय पार्टी पाठी त्यांच ऐकून घ्या ऐकून तर घ्या अध्यक्ष हो महोदय महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप असं काय करता ऐकून घ्या महायुती सरकारने केलेला अध्यक्ष महोदय ऐकून तर घ्या आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर आठवण झाली अध्यक्ष महोदय खर तर यापूर्वी बसून घ्या बसून घ्या बसून घ्या असं चालणार नाही सभागृह असं चालणार नाही सभागृह तुम्ही ऐकून तर घ्या त्यांच ऐकून तर घ्या त्यांच त्यांच ऐकून तर घ्या तुम्ही सभागृहाची बैठक पाच मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे बघा बसून घ्या दोन्ही बाजूनी बसून घ्या बसून घ्या सगळ्यांनी खाली बसून घ्या खाली बसून घ्या मी उभा आहे तुम्ही खाली बसा खाली बसा खाली बसून घ्या ऐकून घ्यायला लागणार जा जा बघा एक, एक लक्षात घ्या चर्चेशिवाय प्रश्न सुटणार कसा अहो चर्चेशिवाय प्रश्न सुटणार कसा खाली बसा खाली बसा कामकाज पुढे जाऊ शकत नाही असं असं कामकाज होऊ शकत नाही असं कामकाज होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय आज, आज आमचे विरोधी पक्ष नेत्यांनी पहिल्या स्टेटवर ने भाष्य करणार आहे अध्यक्ष महोदय विरोधी पक्ष नेत्यांनी हे म्हटलेलं अध्यक्ष महोदय कि यापूर्वी विरोधी पक्षाची आठवण आली की नाही परंतु अध्यक्ष अध्यक्ष ते याही पूर्वी पक्ष आणि सत्तारूढ पक्षांची एकत्रित बैठक झालेली अध्यक्ष महोदय त्यावेळेस रिझॉल्युशन सुद्धा त्या बैठकीमध्ये पास झालेला अध्यक्ष महोदय दोन वेळेस अध्यक्ष महोदय बैठकी झाल्या कालची बैठक अध्यक्ष महोदय हा महाराष्ट्र पाहतो अध्यक्ष महोदय महाराष्ट्रामध्ये मराठा समाज ओबीसी समाज हा सर्व समाज हे पाहतो अध्यक्ष महोदय आणि जेव्हा हे संवेदनशील महोदय या महाराष्ट्रामध्ये कोण हे वातावरण पेटवते अध्यक्ष महोदय याचा काल आला अध्यक्ष महोदय शेवटपर्यंत यांनी म्हटलं अध्यक्ष महोदय की आम्ही विरोधी पक्ष सगळ्या बैठकीला उपस्थित राहील सगळ्यांना निमंत्रण अध्यक्ष महोदय दिलं परंतु का ते बैठकीला अध्यक्ष आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली अध्यक्ष मोदी हो माननीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अत्याचार आत्महत्या केली अध्यक्ष मोदय हो तेव्हा कोणाचं सरकार होत अध्यक्ष मध्ये महाराष्ट्रात आणि तेव्हापासून अध्यक्ष मोदय तेव्हापासून वरिष्ठ नेते राष्ट्रवादी आणि काँग्रेस आपण जर स्टेटमेंट तर वरिष्ठ राष्ट्रवादीच्या अध्यक्ष मोदय त्यांनी स्टेटमेंट दिला अध्यक्ष मोदी की मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता नाही अध्यक्ष मोदय त्यांच्या मुलीने स्टेटमेंट दिलेला अध्यक्ष मोदय की मराठाला संरक्षण देता येणार नाही अध्यक्ष बोधय पहिल्यापासून अध्यक्ष बोधय राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची भूमी अध्यक्ष बोधय मराठा सभेला आरक्षण देऊ नये हीच होती अध्यक्ष बोधय त्याही नंतर अध्यक्ष बोधय जेव्हा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अध्यक्ष मोदय आरक्षण दिलं त्यावेळेस म्हटलं अध्यक्ष सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलं अध्यक्ष मोदय आज एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के वेगळं आरक्षण दिलं अध्यक्ष मोदय तेही आरक्षण मध्ये अध्यक्ष मोदय हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं ते चॅलेंज करणारे अध्यक्ष मोदय हेच विरोधी पक्षाचे लोक आहेत यांच्या मनामध्ये मराठा आणि ओबीसी यांना झुलवत ठेवायचं यांच्यामध्ये अध्यक्ष मध्ये एक प्रॉब्लेम तयार करायचा महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करायचं दूषित करायचं आणि त्यावर आपल्या पोळ्या शेकायच्या एवढंच काम विरोधी नेते अध्यक्ष मध्ये करतायत विरोधी पक्ष अध्यक्ष मध्ये करतायत आणि म्हणून माझी मागणी आहे माझीच मागणी अध्यक्ष मोदय की विरोधी पक्ष जे महाविकास आघाडी आहे काँग्रेस राष्ट्रवादी आणि उभाटा या तिघांनी अध्यक्ष महोदय आपली भूमिका मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं काय ही भूमिका त्यांनी पक्षीय भूमिका या सभागृहामध्ये तात्काळ जाहीर केली पाहिजे एकच भूमिका जाहीर करा मराठा समाज पाहतोय ओबीसी समाज पाहतोय यांची भूमिका अध्यक्ष महोदय दुतोंडी आहे अध्यक्ष महोदय समाजामध्ये भान लावण्याचं काम अध्यक्ष मोदी चाललेलं अध्यक्ष महोदय यांची भूमिका सांगत नाही अध्यक्षपद नवरोवा कुंजोवा अध्यक्ष अध्यक्षपद यांनी काँग्रेस राष्ट्रवादी आणि उबाटा या तिघांनी अध्यक्ष मोदय पक्षीय भूमिका तुमची काय आहे मराठ्यांना ओबीसी समावेश करावा का याच्यावर स्पष्ट त्यांनी आपली भूमिका मान्य अध्यक्ष महोदय त्यानंतर महाराष्ट्रातला मराठा समाज ओबीसी समाज यांना यांच नकली जी आहे नकली वक्तव्य आणि नकलीपणा हा अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणारा अध्यक्ष मोदय आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की अशा प्रकारचं विरोधी पक्षाचं वागणं बरं नव्हे जेव्हा महाराष्ट्रामध्ये अतिशय विस्फोटक परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सभागृहातल्या सगळ्या पक्षांनी संवेदनशीलतेनं राहणं हो आवश्यक अध्यक्ष बोलते समाजात समाजात भांडी लागणं याची दक्षता घेणं आवश्यक आहे विरोधी पक्ष मताच राजकारण या विषयावर चर्चा होणार अध्यक्ष चालू आहे ना काँग्रेस राष्ट्रीय सेनेने मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे मराठा समाजाची आणि माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय समाज ज्या वेळेला मागणी करतोय की तुम्ही एकत्र बसा निर्णय करा आमचे प्रश्न सोडवा तुमच्यावर आमचा भरोसा आहे या अगोदर दोनदा तुम्ही बसणार पण अध्यक्ष महोदय काल येतो सांगून हे येणार नाही हा त्यांनी मराठा पाहिजे अध्यक्ष महोदय आणि म्हणून बैठकीला न येण्यामागचं कारण काय बोलवणारा धनी कोण आलेला मेसेज कोणाचा येतो सांगून न येण्यामागचं कारण काय समाजाच्या अपेक्षाला अपेक्षा भंग करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादी उभाटा सेनेने मराठा समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बसा जागेवर बसा आज महाराष्ट्रामध्ये ऐकून घ्या विरोधी पक्ष नेते काय बोलतात ऐकून घ्या ओबीसी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झालाय अध्यक्ष महोदय या हो वाद कोणी ऐकून घ्या ना अहो तुम्ही बोलला माहीत अध्यक्ष महोदय एक मुख्यमंत्री एका बाजूच्या दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूच्या घ्या बसून घ्या बसून घ्या बसून घ्या सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे बसून घ्या सगळ्यांनी बसून घ्या दोन मिनटं बसून घ्या दोन मिनटं बसून घ्या असं नाही चालणार ना आहे कामकाज अ तुम्ही माझं पण ऐकत नाही आहात असं काय चालणार बसून घ्या शांत दोन मिनटं ऐकून तर घ्या दोन मिनिटं ऐकून घ्या बोला बोला बैठकीमध्ये न जाणं म्हणजे चेहरे दिसलेले जेव्हा चर्चा करणार झाल्यावर बोलणार की आता बोलणार समाजाच्या बाबती म्हणाला झाल्यावर आम्हाला संधी द्या त्या घराघरामध्ये मला गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे विरोधी पक्ष नेत्याची भूमिका काय त्याला स्वतंत्र आरक्षण पाहिजे किंवा ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे तरी जाहीर करावं ना त्यांच्यात लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे बघ ओबीसी मधून मराठा समाजाला जावं यासाठी इथेच मागणी करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय यांचा हा नकली जो चेहरा है ना कधीतरी महाराष्ट्र समोर आला पाहिजे कारण याच्याच मुळे मराठा तरुणांचा ओबीसी तरुणांचा भविष्य अंधारात टाकण्याचे काम हे लोक सगळे करतात अध्यक्ष महोदय पूर्ण अध्यक्ष हो महोदय यांची भूमिका नेमकी काय आहे हे स्वतंत्र आरक्षण पाहिजे कहना ओबीसी तुला अध्यक्ष महोदय माझा प्रश्न अजून तोच अध्यक्ष महोदय या सदनाकडून आणि सभागृहातल्या सर्व पक्षांकडून संयुक्तरित्या काही ना काही तोडगा निघेल ही मराठा समाजाची अपेक्षा आहे मराठा समाज या अपेक्षेने आंदोलनाला उतरला आहे त्याच्याबरोबर सगळे उतरलेले असताना ओबीसी समाज आपल्या आरक्षणाची चिंतेत आहे पण अध्यक्ष महोदय या गंभीर विषयासाठी ज्या वेळेला पूर्व सूचना देऊन सुद्धा पूर्व सूचना देऊन सुद्धा त्याच्यावर हो उत्तर हे विरोधी पक्षाकडून येऊन सुद्धा मग प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला हे पळ काढला प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला पळ का काढला अध्यक्ष महोदय आणि तो पळ काढला तो कोणाच्या मेसेजवर ना काढला कोणाचा एस एम एस होता कोणाचा फोन होता अध्यक्ष महोदय आणि म्हणून अध्यक्ष महोदय वारंवार अध्यक्ष महोदय अगोदरच्या बैठकांना आपण आलात अगोदरच्या बैठकांमध्ये आपण चर्चा केलीत अगोदरच्या सगळ्या विषयामध्ये आम्ही तुम्हाला बरोबर घेतलं आपण एकत्र राहिलो आता ज्यावेळेला अंतिम टप्प्यामध्ये हा विषय आला अध्यक्ष हो महोदय त्यामुळे मराठा समाज आणि ओबीसी समाज दोन्ही आपल्या मागण्यांवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करतोय आणि त्यावेळेला आपण एकत्र आहोत दाखवण्याची गरज आहे आणि तसा प्रयत्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांनी केला अध्यक्ष महोदय वही बैठक ठरली ही माशी शिकली कुठे अध्यक्ष महोदय हा विषय महत्वाचा अध्यक्ष महोदय

हे बघा मी तुमचं ऐकून घेतलेलं आहे सभागृह मी काय असा चालू देणार नाही विरोधी पक्ष नेते बोलतात तुम्ही शांत बसा विरोधी पक्ष नेते बोलतात तुम्ही शांत बसा मुळीच चालणार नाही तुम्ही खाली बसा काय तुम्ही सांगणार आहे ना बसायला त्यांना बोलू दे त्यांना बोलू दे तुम्ही खाली पाठी बसा त्या गोंधात त्या गोंधात नाही असं ना बरोबर नाही हे बरोबर नाही हे बरोबर नाही आपण खाली बसा खाली बसा सभागृहाची बैठक ही पाऊण तासासाठी पंचेचाळीस मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे